नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा शची काय करत आहे. आम्ही सर्व झोपेतून उठलेलो होतो, शची झोपलेली होती, पिहू आरू पण झोपलेले होते. तर शचीला जाग आली तर बघते तर आतूचा मोबाईल दिसला बाईला. मग काय, सुरू कार्टून कामं.
बाबू, काय काय चालू आहे तुझं? बाबू, तुझं काय चालू आहे? कोणाचा मोबाईल आहे तो? बाबू, कोणाचा मोबाईल आहे तो? हे का तू तुझा मोबाईल घेतला का हिनं? हे का तू तुझा मोबाईल घेतला का हिने? <laughs> ये का तू, ये ग तू, तू ये ग, तुझा मोबाईल घेतला का तू? ये का तू तुझा मोबाईल घेतला का तू हिनं? काय जाऊ मी इथून? बर, पोजीशन बनाओ अपनी पोजीशन. अपनी पोजीशन कहाँ पे है? हम्म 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 बाबू, डुडू कर मला, मला कर डुडू, मला डुडू कर, मला मला डुडू कर, मला कर डुडू, मला किशी कर, मला किशी कर. आ त्याला नाही करायची किशी, मला कर, मला कर किशी बाबू.
आम्हाला आंबा खायचा आहे.
इथं बोट दाखवते.
आज शची फर्स्ट टाईम आंबा खाणार आहे.
घे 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 घे
घे बाळा घे.
आतून नाही म्हटलं तर बघा कशी करते.
घे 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 बाबू घे.
हात नाही लावायचा. घे मग, घे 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 घे. हा नाही भेटलं तुला. घे मग घे. काय बस ना, काय पाहिजे? हे पाहिजे का? ये ये. घे.
खा मग खा. झूम करून घे थोडासा. त्याला चिकन जाते. खा मग खा खा.
असं कोण खाते चिवडं मग?
खाते खाते खा पिल्लू. तिला मी म्हटलं ना खाऊ नको, माझ्याकडे पाहत नाही.
पण खाल्ला नाही ना.
हम्म, तिला वाटलं रागवते.
जास्त घरचा आंबा.
छान आहे, छान आहे ना? कसा आहे पिल्लू, कसा आहे, कसा आहे सांग.
कसं आहे बा, कसं आहे बाबू?
टेस्टी.
बाबू आवडला तुला? आवडला तुला? आवडला हो मम्मा ग पाय ना तू खा खा रे बाबू, खा खा बा.
नाही. खा रे बाळा, खा. खा मग.
दीदी म्हणा खा म्हणून.
आम्हाला आंबा खूपच आवडला. तर आता आम्हाला रोजच आंबा खायला पाहिजे असतो. तर शचीचे बाबा त्यासाठी रोज आंबे आणत आहेत, तर शची रोज आंबे खात आहे. आज ताई, आरू, पिऊ, आत्या सर्व सर्व मार्केटला गेले आहेत. तर आम्ही दोघी मायलेकीच घरी आहोत. तर आज आम्हाला करमत नाही म्हणून आम्ही मग दादा गेला, दीदी गेला, मग काय करायचं, तर आज आम्ही घोड्यासोबत खेळत आहोत. तर आज आमची हाऊस रायडिंग सुरू आहे. तर बघा आम्ही कसं आता हाऊस रायडिंग करतो. शचीच्या आतून या शचीसाठी एक छान असं गिफ्ट आणलेलं आहे. तर बघूया शचीचे रिॲक्शन.
चिऊ. बापा दे तुझ्या आजीला.
खाले
ड्रेस काढून खायला.
तू घालून बघ, तू घालून बघ, मामाला दाखव कशी दिसते तर. मग उद्या तुम्ही जासान तर मामा राहते की नाही राहत हजार.
तू पे
शचीच्या आतूननी शचीसाठी कॅक्टस आणलेलं आहे, टॉकिंग कॅक्टस.
बाबू, तू पी ना बाळा, तू पी ना, तू त्याला नको पाजू, तू पी ना.
शशीला ते एवढे आवडले की ती त्याच्यासोबतच खेळत राहते आणि त्याच्यासोबतच जेवण वगैरे ती स्वतः तर भरवतेच त्याला, तिच्या आईबाबालासुद्धा भरवायला लावते.
हां ठेव ठेव ठेव, हां ठेव, हां ठेव, हां पाच त्याला, पाच पाच मी पाजू दे. हं. तू पण पी, तू पण पी ना. आणि तू कोण, तू तू कसं पिणार?
कबोर्डमध्ये कपड्यांना गर्दीच गर्दी होती, किती पण आवरा आपण त्याला परत ते जसंच तसंच होतं. तर मी मिशोवरून क्लॉथ ऑर्गनायझर बोलवले आहेत. आपण बघू शकता किती छान आहेत. एक प्रकारे म्हटलं तर स्वस्तात मस्त अशा टाईप आहेत ते. मला अवघ्या तीस तीस रुपयाला ते एक पीस पडलेला आहे. आपण बघू शकता किती छान आहे. तर आम्ही मग काय ते आज आले तर ताईनं आणि मी ठरवलं चला मग आता आपण कपडे ऑर्गनायझर्स करून घेऊ आज. तर आम्ही आता कपडे आवरणार आहोत. तर बघा.
मी माझ्या कबडमधले सर्व साड्या, ब्लाऊज, पेटीकोट वगैरे सर्व सामान खाली काढलं आणि ताईने ते क्लॉथ ऑर्गनायझर घेऊन त्याच्यामध्ये साड्या ठेवायला माझी मदत केली. तर बघा, मी सामान काढत आहे आणि आता आम्ही व्यवस्थित त्याला वेगवेगळं असं सेट करणार आहोत.
संपल्या तुझ्या साड्या?
एवढ्याशा?
तीनच वर्ष झाली लग्नाला.
माझ्या साड्या बघून ताईला असं वाटलं की साड्या बस तुझ्याकडे एवढ्याशाच साड्या आहेत का? मग मी त्यांना रिअलाईज करून दिलं की बा तुमच्या लग्नाला बारा वर्ष झाली, माझ्या लग्नाला तीनच वर्ष झाली आणि ताईकडे खूप साड्या आहेत, माझ्याकडे थोड्याफारच साड्या आहेत. मग त्यांना कळलं की हो बा तीनच वर्ष झाले म्हणून हिच्याकडे थोड्याच, कारण आम्ही असे ड्रेस घालतो तर आम्ही फक्त डिझायनर फंग अशाच साड्या घेतो आणि कमी साड्या आहेत माझ्याकडे खूप. तर त्यानंतर आम्ही साड्या अरेंज करणं सुरू केल्या. सर्व डिझायनर साड्या एका ह्याच्यामध्ये आणि दुसऱ्या या बॉक्समध्ये सर्व साधारण साड्या, नंतर काठापदराच्या साड्या, अशा दोन तीन बॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आम्ही अरेंज केल्या.
पडलं बाबा तू.
हा, मारलं त्यांना.
ठेवून दे आता, ठेवून दे. त्याच्यामुळे पडली ना तू. ठेवून दे बाळा, तोंडावर पडली बरं.
ते इथं लागलं नाही, खाली पडलं.
लागलं असतं तुम्हाला.
तरी चालली का? कुठे चालली तू? ऑफिसला चालली का टिफिन घेऊन? चिऊ
आई पण.
पिल्लू, तू ऑफिसला चालली?
आतुकडे बघ पिल्लू, पडशील अजून खाली. आतुकडे बघ.
ए बॅबे बॅबे, कुठे निघाली? कुठे निघाली तू? बाबासोबत ऑफिसला चालली का? उचलते का तुला? हा?
आले का आप्पाजी?
चाल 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 ये
लोटून देईन त्याला आता आणि आप्पाची सुचेल.
आता त्या झालं त्याचं काम आता.
चाल ये.
त्याला किती खुश होते ती.
अशी अशी नाचूनच घेते पहिले.
काय पण काय पण मग काय पण काय पण काहीच नाही ना माझं, काहीच नाही, काहीच नाही.
तर मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.